माझ्याकडे होतं कसं? हा हा, ते पहिले होते तसे का? दाखवा. मस्त.
छान आहेत का?
छान आहे, छान आहे. आता ह्यांच्या पाठीमागं लावून म्हणा मला पण घ्यायचे कानातले.
हे सेल्फ गिफ्ट आहे.
<laughs>
आहे का नाही? सेल्फ गिफ्ट आहे. कोणाला कशाला मग म्हणायचं की मला गिफ्ट द्या, हे द्या, ते द्या.
हा.
तर आपलं आपणच साठवायचं, आपलं आपणच करायचं.
बरोबर आहे.
आहे का नाही?
पहिलं तर म्हणजे मागून करावं लागायचं आपल्याला सगळे, पण मागून नव्हतं होत आपलं.
मागून होय.
जे आहे ते घेतले.
जे आहे तेच हे व्हायचं. जे आहे ते ते सगळं घेतलं की त्यांनी आता. अजून काय राहिलं?
चाललंय मस्त.
छान नाही ना?
छान आहे, छान. दाखवा असे.
काय?
पुढे ठेवले ना ना तुमच्या व्हिडिओ दिसेल त्यांना.
हा.
मस्त आहे. हे बघा ताईंचं मोबाईलचं स्टँड, रब्बर लावलंय, रब्बर.
<laughs> छान आहे का?
हा मस्त आहे, मस्त आयडिया केली. आम्हाला नाही अशी गॅलरी कुठं करायचा डान्स पण?
चालवायला लागतं थोडं. तिथं आतमध्ये.
आज आम्ही डान्सचा व्हिडिओ करणार आहे.
आतमध्ये करायचं.
हा चला
काय? पण मला ते ऐकायला लागेल कुठून कुठपर्यंत
चलो. म्हणजे आता आवाज पण नाही नाही तुम्हाला. मी यात लावू का गाणं मोबाईलमध्ये माझ्या?
हा.
हां चला, मला जायचंय पटकन, पाऊस येतोय बाहेर.
अर्धच येणार गाणं मला. डान्स.
तर आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे. ताईंचा मोबाईल झालाय, त्यांचं हे झाले, आवाज बदललाय, बस काय बस खराब झालाय, आवाजच आहे ना. आम्हाला रील्स काढायचा आहे. आता लय गोंधळ करून आम्ही काढतोय. चला भेटू. ते बघा तिथं लावले मोबाईल त्यांनी. चल थांबा थांबा थांबा. ते दीदीचे आहेत, ब्लॅक कलरचे नाही लागत तुम्हाला.
मी वेण्या घालून दाखवते रुपालीला.
माझे लई इकडून तिकडून असतात.
कशा वेण्या घालायच्या. छान आले, छान.
लय हसलो आज आम्ही, पोट दुखुसतो व्हिडिओला, इंस्टाग्रामवर व्हिडिओचा.
इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवलाय, लवकरच तो युट्यूबवर येईल. उद्या येईल, उद्या उद्या टाकन युट्यूबला.
उद्या उद्या
आणि लय हसलो आम्ही.
लय हसलो, माझंच लय हसलेलं ताईला. चल पाऊस आहे छान.
हा, चलो बाय बाय.
चला जाते.
एकदा करावं लागेल.
तर आम्ही रील्स काढतोय, म्हणजे उलटे अंक बोलायचे, पहिले सरळ बोलायचे, परत खालून वर यायचे, असं ट्रेंडिंग सॉन्ग आलंय. तर चाललंय काढायचं, येत नाही.
असं ट्रेंडिंग सॉंग आलंय.
<laughs> उलटे अंक मोजायचं. तर चला रेडी.
तुझा फोन चालू आहे.
हा थांबा ना. चला बोलतो आता.
1 2 3 4 5 6 7 8
2 3 4 5 6 7 8 3 4 5 6 7 8 4 5 6 7 8 5 6 7 8
6 7
8 7 8 6 7 8 5 6 7 8 4 5 6 7 8 3 4 5 6 7 8 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8.
लुपर झाले पण.
बरं.
बर, तू अभ्यास करतो का रे? होय गो. हा?
आता केला.
अभ्यास का? हा, लावतो.
काय मस्त म्हणजे?
ते गाणं आहे, एक दोन.
गाणं आलंय का हे?
हा.
पुढचं काय?
एवढंच आहे.
एवढं का ना?
आधी म्हणजे इंग्लिश मधून बोलायचं 1 2 आणि नंतर मग खालून वर यायचं, परत उलटे बोलायचे अंक. आले. किती किती बारकाईने बघते ते.
लिपसिंग आले का बघते.
आले.
आलं हो ना?
काय बाई आलं?
हं?
आलं हा बाबू.
1 2 3 4 6 7 8.
हा.
1 2 3 4 5 6 7 8.
देऊ का?